अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड शहरातील व परिसरातील रुग्णांना मोठा दिलासा व आनंदाची बातमी. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा थाटात शुभारंभ. एकाच छताखाली विविध प्रकारच्या अद्ययावत उपचार सुविधा उपलब्ध. Multispeciality, ICU, ortho, gastro, cardio, neuro विभाग व इतर आजारावर सर्व रुग्णांचा उपचार एकाच छताखाली. ओम मल्टीस्पेशालिटी या हॉस्पिटलचा शुभारंभ दिनांक 7 जानेवारी रविवार रोजी शुभारंभ झाला असून ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन डॉक्टर अवधूत मोरे सरांचे आजी आजोबा सौ सुलोचनाबाई व श्री दिगंबर रामजी माली पाटील मोरे जोशी सांगवीकर यांच्या हस्ते करण्यात आला असून ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या या उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आसाम येथील सुप्रसिद्ध अपोलो हॉस्पिटलचे डॉक्टर अरविंद केळकर, प्राध्यापक व विभाग प्रमुख, गॅस्ट्रोएंटरोलॉजी, अपोलो हॉस्पिटल, आसाम. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, लोकमान्य टिळक मंगल कार्यालयाजवळ, हिंगोली गेट, नांदेड येथे भव्य शुभारंभ झाला असून मागील 4 वर्षापासून नांदेड शहरात सेवा देत असताना हजारो रुग्णांचा मिळालेला प्रतिसाद व प्रेमाच्या विश्वासावर तसेच आजी आजोबा व आई वडील आणि परिवाराच्या आशीर्वादाने नांदेडकरांच्या सेवेत ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ची सुरुवात झाली असून ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथील उपलब्ध सुविधा, अद्ययावत मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, आधुनिक मशीनद्वारे उपचार पद्धती, सर्व गुंतागुंतींच्या हाडाच्या शस्त्रक्रिया, कृत्रिम सांधे प्रत्यारोपण, दुर्बीण शस्त्रक्रिया, मणके शस्त्रक्रिया, अपघात शस्त्रक्रिया, सुसज्ज इंडोस्कोपी सूट, पोटाच्या व आतड्याच्या सर्व प्रकारच्या आजारावर दुर्बीनद्वारे तपासणी व शस्त्रक्रिया, स्वादुपिंड व लिव्हरच्या आजाराचे निदान व उपचार, अद्ययावत अतिदक्षता विभाग, सर्व गंभीर प्रकारच्या आजाराचे निदान व उपचार पद्धती, सर्पदंश, विषबाधा, फुफ्फुसांचे आजार, हृदयांचे आजार, मेंदूंचे आजार इत्यादी आजारावर उपचार, मेंदूच्या व नसांच्या आजाराचे निदान व उपचार आधुनिक उपकरणाच्या साहाय्याने, हृदयाच्या व धमनींशी संबंधित आजाराचे निदान व उपचार पद्धती आधुनिक यंत्राद्वारे. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे सदैव आपल्या सेवेत तत्पर असणारी तज्ज्ञ डॉक्टर ऑर्थोपेडिक्स डॉक्टर अवधूत रामराव पाटील मोरे, MBBS, D ortho, DNB, MNAMS, gastroenterology doctor Sandeep Vithalrao Chabukswar Patil, MBBS, DNB, DrNB, gastroenterology, neurology doctor Yogesh Gajaram Kuntalwad, MBBS, MD, DrNB, neurology, अंतर्गत औषध आणि गंभीर काळजी doctor Sunil Sureshrao Magar, MBBS, DA, MD, doctor Sunita Sandeep Chabukswar Gaikwad, MBBS, MD, cardiology Doctor Sainath Pralhadrao Hivrale, MBBS, MD, DM cardiology, श्वसन मेडिसिन डॉक्टर रुपाली अवधूत मोरे, MBBS, MD, बालरोग तज्ञ doctor Shivkanya Sadashiv More, MBBS, DNB, DCH, paediatric pathology doctor Mahesh Dnyaneshwar Palekar, MBBS, MD, doctor Sushma Sunil Magar, MBBS, MD, physician doctor Vaibhav Sahebrao Landge, MBBS, doctor Vishal Sahebrao Landge, MBBS, Ayurveda doctor Shivani Anandrao More, BAMS, दंतवैद्य doctor Ashwini Anandrao More, BDS इत्यादी अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध राहणार आहेत. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित राहण्याचे विनीत रामराव दिगंबरराव माली पाटील मोरे, जोशी सांगवीकर. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ लोकमान्य टिळक मंगल कार्यालयाजवळ, हिंगोली गेट, नांदेड, दिनांक 7 जानेवारी रविवार रोजी सकाळी 11 वाजता पार पडला. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या शुभारंभासाठी सकाळी 10 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत हजारोच्या संख्येने इष्ट मित्र मंडळीसह डॉक्टर वर्ग, राजकीय मंडळी उपस्थित होते. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी एक नांदेडकरांसाठी एक खुशखबरच म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी सर्व पेशंटसाठी सर्व सोयीसुविधा एकाच छताखाली या ठिकाणी घेऊन व मल्टीस्पेशालिटी आताच या ठिकाणी या हॉस्पिटलची ओपनिंग झालेली आहे, त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत. डॉक्टर सर नमस्कार, काय सांगणार आपण आपल्या पॅथॉलॉजीविषयी?
माझं नाव डॉक्टर महेश ज्ञानेश्वर पाळेकर. मी प्रॉपर मुखेडचा आहे. नांदेडमध्ये 4 वर्षापासून प्रॅक्टिस करतो. माझं MD pathology झालेलं आहे. MBBS माझं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबाद घाटी इथून झालेलं आहे आणि MD माझं नायर हॉस्पिटल मुंबई इथून झालेलं आहे. 2019ला जेव्हा मी पहिले आलो, अभ्युदय लाईफ केअर हॉस्पिटलला पॅथॉलॉजिस्ट म्हणून कार्यरत होतो. तिथं मी 1.5 वर्ष काम केले. त्याच्यानंतर नांदेडमधली एकमेव RT-PCR lab कोरोनाच्या काळात आम्ही टाकली होती, जीन परफेक्ट डायग्नोस्टिक, त्याच्यामध्ये पण मी काम केलेलं आहे. आता म्हणजे एक डॉक्टर लाईनला नारलावर सरच्यावर एक पाळेकर पॅथॉलॉजी लॅब म्हणून आहे. मी अष्टविनायक हॉस्पिटलला माझी पॅथॉलॉजी लॅब आहे. मी अंकुर हॉस्पिटलला जॉबवर आहे आणि हे माझे चौथं उपक्रम आहे नांदेड शहरात. या हॉस्पिटलमध्ये तुम्ही एकाच छताखाली सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध होतील आणि जसं की ऑर्थोपेडिक्स म्हणजे हाडाचे आजार, गॅस्ट्रोएंटरोलॉजी म्हणजे एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी, लहान लेकरं आपलं काही निगळते त्याला फॉरेन बॉडी रिमूव्हल आणि डॉक्टर योगेश कुंटवाल सर मेंदू विकार तज्ञ, स्ट्रोक, इपिलिप्सी, सीझर हे सगळे तुम्हाला एकाच छताखाली भेटतील. आणि अतिशय सुंदर नवीन प्रकारचं ICU आहे इथं आणि मॉड्युलर OT, सगळं नवीन प्रकारचे हायली इक्विपमेंट आहेत आणि सगळ्याचा हेतू हेच आहे की चांगली रुग्णसेवा द्यावं.
मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टरांशी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपल्याविषयी?
नमस्कार, मी doctor Yogesh Jairam Kuntalwad, MBBS, MD, DNB, neurology, मेंदूविकार तज्ज्ञ. मी मी पॅरालिसिस, डोकेदुखी, चक्कर, मिरगी, हातापायाचे कंपन, GBS, myasthenia gravis या साऱ्या आजारावर उपचार करतो आणि मी nerve conduction study, EEG आणि ENMG या असे इत्यादी असे तपासण्या करून पेशंटला रोगनिदान करून ते पूर्णपणे उपचार देतो.
या ठिकाणी खरोखर एखादा मेंदू रुग्ण जर असेल, मेंदू विकारचा जर रुग्ण असेल तर या ठिकाणी जो ओम मल्टीस्पेशालिटी जे हॉस्पिटल आहे ते नांदेड शहरातील लोकमान्य टिळक मंगल कार्यालयाच्या बाजूला आहे.
मी डॉक्टर संदीप चाबुकस्वार, पोटविकार व यकृत तज्ज्ञ, नांदेड. आम्ही 3-4 जणांनी डॉक्टरांनी असा निर्णय घेतला की रुग्णांसाठी एकाच छताखाली सर्व सुविधा सुसंपन्न असं हॉस्पिटल निर्माण करायचं की ज्याच्यामुळं ग्रामीण रुग्णालयामधल्या पेशंटना आल्यावर कमी त्रास व्हावा आणि त्यांचं लवकर निदान व्हावं आणि लवकर त्यांना आजारातून मुक्त कसं करता येईल हा मनी ध्यास ठेवून आम्ही ह्या 3-4 डॉक्टरांनी मिळून हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल चालू करायचा ध्यास केला आहे व आज त्याचा भव्य असा उद्घाटन सोहळा पार पडत आहे. आज
खरोखर या ठिकाणी आज नांदेड शहरामधील रुग्णांना एक खुशखबरच म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी जो ओम मल्टीस्पेशालिटी या ठिकाणी हॉस्पिटल तयार झालेलं आहे, या ठिकाणी सर्वच रुग्णांसाठी सुविधा आहे. या ठिकाणी सर सुविधा नेमक्या काय काय आहेत या ठिकाणी?
सुविधा अतिगंभीर आजारासाठी सुसज्ज असं अतिदक्षता विभाग आहे. पोटांच्या आजारावर किंवा आतड्यांच्या यकृताच्या आजारावर दुर्बिणीद्वारे हे उपचार, अत्याधुनिक उपचार व निदान ही सुविधा उपलब्ध आहे. तिसरं म्हणजे की हाडाच्या सर्व प्रकाराचे ऑपरेशन हे अत्याधुनिक मॉड्युलर ओटीच्या सहाय्याने ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये होऊ शकते. चौथं म्हणजे की डोक्याचे सर्व आजार जसं पॅरालिसिस, स्ट्रोक यांचं निदान लवकरात लवकर व थ्रम्बोलायसिसची सुविधा या ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. व चौथं म्हणजे की सर्व प्रकारचे जे दुर्गम आजार आहेत किंवा रेअर आजार आहेत त्यांचं पण आपण निदान या हॉस्पिटलच्या सुविधामुळे करू शकतो.
या ठिकाणी नांदेड शहरातच नाही तर नांदेड शहराच्या आजूबाजूला नांदेड जिल्ह्यातील जेव्हा पेशंट एखादा बिमार पडतो त्या टाईमला पहिला प्रश्न उतरतो की आपण नांदेडमध्ये जायचं तर नांदेडमध्ये नेमकं कोण्या हॉस्पिटलमध्ये जायचं. तर या ठिकाणी खरोखर रुग्णांसाठी लागणाऱ्या सोयीसुविधा काय आहेत, या ठिकाणी रुग्ण आला तर त्यासाठी काय सुविधा आहेत?
सुविधा म्हणजे एकदा जर रुग्ण हॉस्पिटलमध्ये आला तर त्याला कुठेही बाहेर जायची गरज नाही. सर्व सुविधा म्हणजे कोणची ब्लड सामान्य ते आधुनिक ब्लड टेस्ट असो, साधारण सोनोग्राफी असो का अत्याधुनिक दुर्बीणद्वारे उपचार असो, जसं की एंडोस्कोपी असो, कोलोनोस्कोपी असो किंवा अति किचकट जसे ऑपरेशन लागणार आहेत जसे मॉड्युलर OT आहे. डोक्याच्या आजारामध्ये आपल्याकडे EEG आहे, NCV machine आहे, हृदयाच्या आजारामध्ये 2D echo sonography machine आहे, ECG machine आहे. सर्व प्रकारचे अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत असे. त्याच्यामुळे पेशंटला एकदा हॉस्पिटलमध्ये आलं तर कुठं बाहेर जायची गरज नाही व पेशंट बरा करणं हाच आमचं अंतिम ध्येय आहे.
खरोखर या ठिकाणी नांदेड शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी ओम मल्टीस्पेशालिटी या हॉस्पिटलचा आत्ताच शुभारंभ झालेला आहे आणि या ठिकाणी महिला ह्या आपल्या आजारावर दुर्लक्ष करतात आणि अंगावर आजार करतात. जेव्हा ज्यावेळेस जास्त आजार होतो त्यावेळेस त्यांनी नांदेडला येतात आणि नांदेडला या ठिकाणी खरोखर आता सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ओम हॉस्पिटलमध्ये यायला काही हरकत नाही. सर, या ठिकाणी लेडीजसाठी काही सुविधा आहे का आपल्याकडे?
लेडीजसाठी सुविधा जसं पुरुषांना आहे तसंही लेडीजच्या सर्व निदानावर, आजारावर निदान करण्याची आपल्याकडे डॉक्टर मंडळी आहे व त्यांना लवकरात लवकर आजारामधून मुक्त कसं करता येईल किंवा निदान कसं करता येईल यावरच आमचा भर आहे आणि सर्व प्रकारच्या सुविधा म्हणजे माफक दरात देण्याचा आमचा ध्येय आहे.
मी डॉक्टर सुनील मगर पाटील, ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधला अनस्थेटिस्ट व ICU सांभाळणारा ICU तज्ज्ञ डॉक्टर आहे. आमच्या ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 6 जणांची टीम आहे. 6 जणांच्या टीममध्ये डॉक्टर अवधूत मोरे, जे की हाडाचे तज्ज्ञ म्हणजे आर्थोपेडिक डॉक्टर आहेत, डॉक्टर संदीप चाबुस्कर पाटील, जे की गॅस्ट्रोएंटॉलॉजिस्ट म्हणजे लिव्हरचे किंवा यकृताचे आणि पोटविकार तज्ज्ञ म्हणजे एंडोस्कोपीचे डॉक्टर आहेत. आमच्याकडे मेंदूसाठी आमच्याकडे न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर योगेश कुंटलवाड आहेत, जे की मेंदूचे व नसाचे पॅरालिसिस, स्ट्रोक या संदर्भात अचूक निदान आणि ट्रीटमेंट करतात. त्याच्यानंतर कार्डिओलॉजिस्ट म्हणून डॉक्टर साईनाथ हिवराळे आहेत, जे की पेशंटला जर हार्ट अटॅक आला, हृदयाचे आजार, हायपरटेन्शन, BP, बाकी जे काही हृदयासंदर्भात जे काही कॉम्प्लिकेटेड आजार असतील त्याच्यासाठी एक स्वतंत्र डिपार्टमेंट आम्ही सुरू केलेलं आहे कार्डिओलॉजीच्या नावाने. ते डॉक्टर साईनाथ हिवराळे म्हणून काम करतील आणि सर्व पेशंटची ICUमध्ये चांगली देखरेख व्हावी, सर्व पेशंटला योग्य न्याय भेटावा, योग्य मॉनिटरिंग व्हावी, योग्य ट्रीटमेंट व्हावी, त्याच्यामुळे आम्ही अनस्थेटिस्ट इंटेन्सिव्हिस्ट म्हणून डॉक्टर सुनील मगर पाटील, डॉक्टर सुनीता चाबुस्कर पाटील म्हणून कार्यरत केलेले आहेत. तर आमच्याकडे 16 बेडेड ICU आहे, 6 bedded high dependency unit HDU आहे, 10-10 बेडेडचे जनरल वार्ड आहेत आणि 8-9 स्पेशल रूम आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ट्रान्सप्लांट करण्यासाठी आणि मोठमोठ्या सर्जऱ्या, डोक्याच्या सर्जऱ्या करण्यासाठी मॉड्युलर OTसुद्धा आहे.
सर, या ठिकाणी महिलांसाठी काय सुविधा आहे?
महिलांसाठी आमच्याकडे स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर चव्हाण म्हणून आहेत, जे गायनेकॉलॉजी संदर्भात जे काही आजार असतील, जसे पिशवी काढणे, पिशवी रक्तस्राव होणे किंवा ट्युबल लायगेशन असो किंवा हिस्टेक्टॉमी असो, हिस्टेरोस्कोपी असो किंवा फिब्रॉइड किंवा पिशवीच्या कॅन्सरचे आजार हे आमच्याकडे ट्रीट केले जातील.
या ठिकाणी सर, हा झाला आपल्या हॉस्पिटलविषयी प्रश्न, परंतु या ठिकाणी जर एखादा बाहेरगावचा पेशंट आला आणि त्यांच्यासोबत जे नातलग असतात किंवा त्यांना राहण्यासाठी वगैरे किंवा त्याची जी इतर सोय आहे त्यासाठी काय सुविधा आहे आपल्याकडे?
आमच्याकडे आम्ही फर्स्ट फ्लोअरला मुद्दामहून जे काही दुरून जे पेशंट येतील, जसे किनवट साईटवरून किंवा हिंगोलीकडून किंवा आणखीन परभणीकडून, त्यांच्यासाठी राहण्यासाठी म्हणून आम्ही फर्स्ट फ्लोअरला रूम तयार केला आहे. त्या रूमची साईज 18 इंटू 20 फीटाची आहे. त्याच्यामध्ये आम्ही चार चार बेड या रूममध्ये आणि चार चार बेड म्हणजे असे 10 बेडेड व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून त्यांना राहता येईल आणि तिथं पिण्याच्या पाण्याची सुविधा, बाकी बेड आणि गादी टाकून ठेवलेली आहे, जेणेकरून त्यांना पेशंटची ट्रीटमेंट बी घेता येईल आणि त्यांना स्वतः कम्फर्टेबली राहता येईल.
सर, या ठिकाणी जे आपली न्यूज ऐकत आहेत बाहेर, जे नांदेड परिसरातील असतील किंवा नांदेड परिसराच्या कोसोदूर असतील, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नांदेडमध्ये भरपूर हॉस्पिटल आहेत. त्यात तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, पण आम्ही एक अद्ययावत सर्व सुविधांनी युक्त 18 बेडेड ICU आणि बाकी सर्व एकाच छताखाली कार्डिओलॉजी, न्यूरोलॉजी, गॅस्ट्रोएन्टरोलॉजी आणि ऑर्थोपेडिक म्हणजे ट्रॉमा हे एकाच छताखाली पेशंटला एकदा आला की सर्व नीट करून कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. जिथे सोनोग्राफीची आणि CT स्कॅनची सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे पेशंट आला तर त्याला कुठं भटकंती करायची गरज पडणार नाही. सर्व स्पेशालिस्ट एकाच ठिकाणी असल्यामुळे पेशंटचं अचूक निदान होऊन अचूक ट्रीटमेंट व्यवस्थित कुठेही न पळता, कुठेही बाहेर न जाता एका छताखाली होऊन जाईल.
खरोखर या ठिकाणी नांदेडकरांसाठीच नाही तर नांदेडच्या आजूबाजूच्या कोसोदूर पेशंटसाठी या ठिकाणी एक खुशखबरच म्हणायला काय हरकत नाही. आपण कोणतीही बिमारी असो, या ठिकाणी आपण ओम मल्टीस्पेशालिटी नांदेड या ठिकाणी दाखवायला काय हरकत नाही. या ठिकाणी आता सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व सोयीसुविधा सर्व एकाच छताखाली आहेत आणि विशेष म्हणजे सर्व या ठिकाणी सोयी देखील आहेत. डॉक्टर अवधूत मोरे यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण आपल्या हॉस्पिटलविषयी?
सगळ्यांना नमस्कार. आम्ही ओम मल्टीस्पेशालिटी या नावाने एक सुसज्ज असं ICU, neuro, gastro, ortho, cardio आणि इतर स्पेशालिटीसहित पूर्ण सुविधेसह जनतेच्या सेवेमध्ये सुपूर्द करत आहोत.
ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 5 ते 6 डॉक्टरांचा या ठिकाणी स्टॉप आहे, परंतु या ठिकाणी आपण या हॉस्पिटलचे सर्वसर्वा अवधूत मोरे सर यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. सर, या ठिकाणी महिलांसाठी काय सुविधा आहे स्पेशल?
महिलांसाठी सध्या आपल्याला जे काही गायनॅकॉलॉजिकल सर्जरीज म्हणतो आपण, त्या इथंच होतील. बट ऑब्स्टेटिक म्हणजे बाळंतपणाच्या ज्या सर्जरी आहेत त्याच्यासाठी सुविधा थोडं पुढच्या वर्षीपासून चालू होतील. बाळंतपण सोडून बाकी गायनॅकॉलॉजिकल जे काही स्त्रियांच्या सर्जरीज असतील त्या पूर्ण इथं होतील किंवा त्याचे जे काही मेडिकल डिझीजेस आहेत लेडीजसाठीचे ते सगळे इथं ट्रीट केले जातील.
धावत्या युगामध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर या ठिकाणी जर एखादा ॲक्सिडेंटली केस आली तर त्याची काय सुविधा आहे?
ॲक्सिडेंटच्या केससाठी इथं ICU, ventilator आणि सुसज्ज असं मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आहे, जे की एमर्जन्सी बेसिसवर ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या सुविधा इथं प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्या ॲक्सिडेंटच्या पेशंटसाठी एक जीव वाचवण्याचा जे काही प्रयत्न असतो ICUच्या टीमचा, ती टीम सुसज्ज अशा तऱ्हेनं इथं प्रयत्न करत राहील.
अटॅकसाठी काय आहे?
हार्ट अटॅकसाठी आपल्याकडे कार्डिओलॉजिस्ट अवेलेबल आहेत. त्याची जी काही मशीन आहे ती थोड्याच दिवसात आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल. बाकी जी प्रायमरी जी काय मॅनेजमेंट आहे त्यासाठी इनहाऊस कार्डिओलॉजिस्ट आपल्याकडे अवेलेबल आहे.
एखादा पेशंट बाहेर गावून आला आणि त्यांची या ठिकाणी काय सुविधा आहे?
बाहेरगावून आलेल्या पेशंटसाठी आपण जर आपण इथं एक deluxe, super deluxe, general class आणि सुपर क्लास असे चार क्लासमध्ये डिव्हिजन केलेलं आहे हॉस्पिटलचं. जर फॅसिलिटीजनुसार ज्याला जशी रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार आपण इथं पेशंट अकोमोडेट करू शकतो.
सर, आपला या ठिकाणी जे डॉक्टर लाईनच्या व्यतिरिक्त या ठिकाणी आपण आज नांदेड परिसरातील लोकमान्य टिळक मंगल कार्यालयाच्या बाजूला जे हिंगोली गेट परिसरामध्ये आपण हॉस्पिटल टाकलात, तर या ठिकाणी येण्यासाठी काय म्हणजे पेशंटसाठी काय सुविधा आहे का आपल्याकडे, ॲम्ब्युलन्स वगैरे किंवा?
हां, दोन ॲम्ब्युलन्स आपण हॉस्पिटलच्या नावाने रिक्रूट केलेले आहेत. एमर्जन्सी बेसिसवर त्यांना त्याच्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड होतील.
सर, ही बातमी आपण नांदेड परिसरातच नाही तर अख्ख्या जगात जात आहे. त्यामुळं या ठिकाणी आजूबाजूच्या नांदेड परिसराच्या आजूबाजूचे जे नांदेडकडे पेशंट येऊ शकतात अशांसाठी तुम्ही काय खास या ठिकाणी सांगणार आहात?
आम्ही एकच आश्वासन देऊ इच्छितो आमच्या रुग्णांना की आमच्याकडून होईल तेवढं शक्य त्या परीनं ज्या ज्या गोष्टीची मदत पेशंटसाठी लागेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी मी आणि आमची सगळी टीम घेतो.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद सर.